दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू व भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सीताराम घनदाट मामा यांना प्रचंड बहुमताने विजयी करून विधानसभेत पाठवा असे भीमराव आंबेडकर बोलताना म्हणाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सीताराम घनदाट मामा व त्यांचे नातू अमित घनदाट, जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तम भैया खंदारे, वंचितचे नेते दादाराव पंडित, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, श्यामसुंदर काळे, दिलीप हनुमंते, रवी वाघमारे, शामराव जोगदंड, ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, सुकेशनी गोदने, अमोल गायकवाड, सुनील गायकवाड, सुनील जाधव, विजय खंडागळे, प्रीतम रणवीर, युवा नेतृत्व राजू नारायणकर, दयानंद कदम, गोपीनाथ ताडणे, गंगाधर बुचाले मामा, चांद बागवान, बाळू जोगदंड, प्रबुद्ध काळे, अनिल नारायणकर, चंद्रमणी लोखंडे, अजय काळे, माधव भगत, अहमद मिरचीवाले, शेख सिराज, मसरत जानी, पाशाभाई, अनिल पंडितसह आदींची उपस्थिती होती.
की वंचित बहुजन आघाडीचा हा उमेदवार प्रचंड बहुमताने गंगाखेड मतदारसंघामध्ये निवडून आला. कारण गंगाखेड मतदारसंघ मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक असा मतदारसंघ आहे की या ठिकाणी सर्व ब्रांडे लोक, सर्व पैसेवाले लोकांचाच हा मतदारसंघ आहे. इतरांना आणि तुम्ही ओपन मधून ही निवडणूक लढत आहात हे अभिमानाची गोष्ट आहे, कारण तुम्ही अपक्षही आलेले आहात. आता तुमच्यासोबत वंचित बहुजन आघाडी सोबत आहे, प्रकाश आंबेडकरांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, सर्व आंबेडकरी जनतेचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, म्हणून तुम्ही प्रचंड बहुमतानं निवडून याल ही मी या ठिकाणी तथागताचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना विनंती करतो की बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार घनदाट मामा यांना सर्वांनी बहुमताने गॅस सिलेंडरवर मतदान बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करतो. आणि
गुंड पाळण्याचं काम या माणसानं केलं, जमिनी हडप करण्याचं काम या माणसानं केलं, पवित्र अशा मुस्लिम समाजाची जमीन हडप करण्याचं पाप या गुट्ट्याने केलेलं आहे. मित्रांनो, मी आपल्या समाजाकडे येतो आता आणि माझं थांबवतो. मी आतापर्यंत अनेक विधानसभा बघितल्या, आपणही खूप बघितल्या असतील, परंतु बौद्ध समाजाचा मेळावा म्हणून विधानसभेमध्ये प्रचार करण्याचं पाप कुणीही केलेलं नाही. ते पूर्ण झालं. बौद्ध समाजाला वेठीस धरण्याचं काम झालं आणि दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला की बौद्ध समाज माझ्या पाठीमागे आहे, वंचित आघाडीचं मतदान माझ्या पाठीमागे आहे. मित्रांनो, ज्या वंचित बहुजन आघाडीचा कणा बौद्ध समाज आहे ना, त्याला खिंडार पाडणं एवढं सोपं नाही. जे असतील तुम्ही त्याला जेव्हा मतदान करताल तर तो एक कलंक आहे म्हणून असा उद्गार केला. मित्रांनो, या जाहीर सभेमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगतो की वंचित बहुजन आघाडीचा मतदार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यातून हा आदेश निघतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या मुखातून जेव्हा हा आदेश निघतो तर तो कलंक आहे असा म्हणणारा आमदार, या आमदाराला तुम्ही मतदान करणार आहात का? हा माझा प्रश्न आहे. मतदान करणार आहात का? वंचित बहुजन आघाडीला मतदान हा कलंक बौद्ध समाजावर म्हणणारा आमदार रत्नाकर गुट्टेला तुम्ही मतदान करणार आहात का? एकदा जोरदार. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्हाला घनदाट मामाच्या नावानं मिळालेले आहेत, परंतु खरे आमचे जर उमेदवार असतील तर आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आमचे उमेदवार आहेत आणि त्यांची निवडणूक निशाणी आहे. बाळासाहेब आंबेडकरांची निवडणूक निशाणी काय?
कार्यसम्राट उमेदवार सीतारामजी घनदाट मामा यांच्या प्रचारात या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले गंगाखेड मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सीतारामजी घनदाट मामा, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावर सर्व मान्यवर, माझे पत्रकार बांधवांनो, मित्रांनो व या ठिकाणी तमाम हजारोच्या संख्येने जमलेल्या माझ्या बहादर मतदारांनो, ही निवडणूक कुठेतरी कोणीतरी एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. कुठेतरी विकासाचं नाटकबाजी करण्याचं काम या ठिकाणचे माजी आमदार करत आहेत. माजी आमदार या ठिकाणचे जे हे आमदार होते हे म्हणतायत की मी पूर्णा तालुक्यामध्ये 1600 कोटी रुपयाचे काम केले. मला त्या माजी आमदाराला परत आव्हान आहे, पूर्णा शहरामध्ये 16 रुपयाचं केलेलं काम तुम्ही दाखवा, तुमच्या कार्यकर्त्यांना दाखवा, त्याला मी आज पण 1 लाख रुपये देतो. पैशाच्या बळावर लक्ष्मी अस्त्राचा वापर करून कुठंतरी माणसं फोडायचं पाप करत आहे. त्या झुटे काकाला मला दाखवायचंय, या ठिकाणी आलेली जनता ही लक्ष्मी देऊन आणलेली नाही, ही मनानं देऊन आलेली आहे आणि घनदाट मामा यांना विजय करण्यासाठी आलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
त्यानंतर मला सांगायचंय, इथले भूमिपुत्र आहेत आमचे मित्र. वा माझे भूमिपुत्र मित्र, अहो भूमिपुत्र, अहो 20 वर्ष झालं नगरपालिका तुमच्या हातामध्ये आहे. अहो भूमिपुत्र, स्वतःच्या गावाचा काय विकास केला सांगा ना या पूर्णेकराला, या जनतेला.
करोडोचा निधी पूर्णा नगरपालिकेमध्ये येत असताना हे जे दोन उमेदवार आहेत, ह्या दोन उमेदवारांनी सेटलमेंट करून ही पूर्णा नगरपालिका लुटून खाल्ली. त्यांना माझा प्रश्न आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकाचं बघा, ह्या चौकाला पूर्ण खड्डे पडले, गल्ली बोळामध्ये हे लोक करोडोची कामं करतात, मग याला हा मुख्य रस्ता दिसत नाही का? हे भूमिपुत्र फक्त नाटकबाजी करत आहेत. या दोन्ही भस्मासुराला फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार घनदाट मामाच पाडू शकतात. माझी या तमाम पुणेकराला, सर्व धर्मियाला, आणि मला तुम्हाला सांगायचंय, तुम्ही आरक्षणावर बोलता, आरक्षणावरती बोलायचं असेल तर हे दोन्ही बी उमेदवार बोलू शकत नाहीत. या ठिकाणी आरक्षणावर, मराठा समाजाच्या आरक्षणावर त्यांची बाजू घनदाट मामा मांडू शकतात, मुस्लिम समाजाची बाजू घनदाट मामा मांडू शकतात, ओबीसी समाजाची बाजू फक्त घनदाट मामा मांडू शकतात. कारण ही कुठेतरी बांधील आहेत. पण माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांच्या सोबत घनदाट मामा या गंगाखेड मतदारसंघामधून तुम्ही विजयी करा, कारण अत्यंत आवश्यकता आहे. मला तुम्हाला परत सांगायचंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं, शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, त्यानंतर अगर मराठा समाजाला, ओबीसी समाजाला आरक्षण दिलं असेल तर ते फक्त घनदाट मामाने दिलेलं आहे. बँकेमध्ये 2000 मुलं लावलेले आहेत मराठा समाजाची. मग तुम्हाला आज मी तुम्हाला सांगतो, पूर्णा शहरामध्ये घनदाट मामाने केलेले काम मी आज पण तुम्हाला दाखवू शकतो. मग तुम्हाला असा विकास करणारा आमदार पाहिजे का गावागावामध्ये दहशत मारणारे आमदार पाहिजे, याचा आपण सर्वांनी विचार करावा. येणाऱ्या 20 तारखेला गॅस सिलेंडर या निशाणीवर कुठलेही मतभेद न ठेवता आपसातले मतभेद बाजूला ठेवून घनदाट मामा यांची निशाणी गॅस सिलेंडर या निशाणीवर मतदान करून घनदाट मामा यांना बहुसंख्येने हजारोच्या मतदानाने विजय करावा अशी विनंती करतो.
तो गुट्टे सांगतो घनदाट मामाच्या घरी आंबेडकर साहेबाचा फोटो आहे का फोटो? मी म्हणलं, अरे भाड्या, माझ्या रक्तात आंबेडकर साहेब आहेत, रक्तात. तुझं त्यामुळं मला काही शिकू नको. तुझे काम करण्याची पद्धत, तुझी दादागिरी. साखर कारखाना आणलास, मला विचारून आणलास, मी शरदचंद्र पवारला घेऊन आलो तुझ्या साखर कारखान्याला. सांगतो गुट्टेने पिंपळगावचा पेंडू रस्ता साहेब 29 कोटीचा रस्ता केला म्हणून पैसे उचलून घेतले. काल कोर्टामध्ये पाठवलंय, एक कोटा वकिलाला दिलंय, सुभाष धुळगुंडेला पाठवलंय आणि तुला नीट केल्याशिवाय राहणार नाही घनदाट या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि असेच रस्ते मला वाटतं बरेचसे रस्ते पूर्ण्यामध्ये टाकले. हे अधिकाऱ्यांनी सुद्धा घाबरून त्याला साथ दिली आणि फडणवीस साहेबांनी त्याला हे करार लावलं, त्याची ताकद दाखवली. अधिकारी दादागिरी माझी निशाणी काय आहे? बाळासाहेबाचा आमदार महाराष्ट्रात घनदाटच्या नावाने बसणार म्हणजे बसणार बसणार.
एक दुय्यम दर्जाचा नागरिक म्हणून मुस्लिम समाजाकडे बघितलं जातं. हे वातावरण पूर्वी महाराष्ट्रामध्ये नव्हतं, परंतु अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हे वातावरण निर्माण झालेलं आहे. ये हमें बदलना है पूरा. हम बदलेंगे तो सत्ते पर आएंगे तब बदलेंगे. आज वंचित बहुजन आघाड़ी ने, प्रकाश तथा बाला साहब आंबेडकर ने जो विधानसभा की पहली लिस्ट डिक्लेयर की, उसमें 10 मुस्लिम समाज के पहली लिस्ट 10 मुस्लिम समाज के उम्मीदवार. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण वंचितचा झेंडा फडकू एवढं सांगू इच्छितो. मला ह्याच्यानंतर 3 मीटिंग्स आहेत आणि तिन्ही मीटिंग जवळजवळ 100-100 किलोमीटरच्या अंतराने आहे. एवढंच सांगू इच्छितो, उद्या जर कोणाचं सरकार स्थापन होणार असेल या महाराष्ट्रामध्ये, वंचित बहुजन आघाडीचा सपोर्ट घेतल्याशिवाय कुठलंही सरकार स्थापन होणार नाही, मी हे आज आपल्याला सांगू इच्छितो. म्हणून येणारा काळ आपल्यासाठी जो 20 तारीख आहे, 20 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या वंचित बहुजन आघाडीचं सिलेंडर हे एकच निशाण आहे आणि ह्या सगळ्या सिलेंडरच्या उमेदवार आपले जे नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळी असतील, त्यांना सांगा की वंचित बहुजन आघाडी जिथे जिथे असेल त्या तिथे ते चालवा. समाजाची मोठ आपण वंचित बहुजन आघाडीने मांडलेली आहे. हा गंगाखेडचा विजय हा आपला विजय आहे असा समजा. आपणच घनदाट मामा असा समजून, उमेदवाराचं समजून आजपासून पुन्हा एकदा प्रचाराला लागा मोठ्या जोमाने आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्या. उद्याचे ते मिनिस्टर असतील हे तुम्हाला सांगू इच्छितो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.